दिनांक सोळा जुलै दोन हजार पंचवीस रोजी लिटिल ब्लॉसम स्कूल या या ठिकाणी विद्यार्थी परिषद कार्यक्रम उत्साहात साजरा करण्यात आला आहे. या कार्यक्रमात मुख्य अतिथी Shri Sunil Pawar sir, P I Dharangaon, Chandrakant Patil sir, head constable Dharangaon, little blossom स्कूलचे chairman Shri Deepak Jadhav, director Shri Gajanan Sathe sir, director सौ ज्योती जाधव मॅम, प्रिन्सिपल रेखा पवार मॅडम व पालकवर्ग यांच्या उपस्थितीत विद्यार्थी परिषद जाहीर करण्यात आली. हा समारोह शाळेच्या क्रीडांगणात घेण्यात आला. कार्यक्रमाची सुरुवात स्वागत गीत गायन करून व उपस्थित अतिथी यांचे पुष्पगुच्छ देऊन स्वागत करण्यात आले. तसेच पुढील कार्यक्रमास सुरुवात करण्यात आली. कार्यक्रमाला पालकांनी देखील उपस्थिती लावली व विद्यार्थ्यांचे मनोबल वाढले. विद्यार्थी परिषदेची निवडणूक गुप्त मतदान पद्धतीने घेऊन शाळेच्या सर्वांगीण विकासाला मदत करण्यासाठी शाळेचे विद्यार्थी प्रतिनिधी निवडण्यात आले. यामध्ये शाळेचे प्रतिनिधी म्हणून head boy, head girl, sport captain, house captain, house prefect यांची निवड करून त्यांचा शपथविधी समारंभ पार पाडण्यात आलाय. विद्यार्थी परिषद संघातील विद्यार्थ्यांना प्राचार्य आणि अतिथी व पालकांच्या हस्ते बेंचेस देण्यात आले. स्पोर्ट टीचर श्री पवन बारी सर यांच्या हस्ते या विद्यार्थ्यांचा शपथविधी कार्यक्रम संपन्न करून कर्तव्याची जाणीव करून देण्यात आली. तर कार्यक्रमाअंतर्गत लिटिल ब्लॉसम स्कूलच्या विद्यार्थी परिषद प्रमुखांना आपापली जबाबदारी योग्य व सुव्यवस्थित पद्धतीने पार पाडावी याबद्दल आवाहन केले व विद्यार्थ्यांना पुढील शालेय कामकाजासाठी शुभेच्छा देऊन मार्गदर्शन करण्यात आले. तसेच वर्ष दोन हजार चोवीस पंचवीसचे दहावी बोर्डातील उत्तम गुण मिळवून पास झालेले विद्यार्थी यांचाही सत्कार करून विद्यार्थ्यांना ट्रॉफी देण्यात आला. त्यानंतर उपस्थित पाहुणे श्री सुनील पवार सर यांनी विद्यार्थ्यांना शिस्तीचे आयुष्यात किती महत्त्वाचे स्थान आहे हे सांगितले आणि अनमोल असं मार्गदर्शन केले. अशा प्रकारे विद्यार्थी परिषद समारंभ उत्साहात पार पाडण्यात आला.
आज सरांनी मला सांगितलं की तुम्ही सगळे एट नाईन टेनचे विद्यार्थी आहात. एटचे कोण आहे? एटचं, हां, नाईनचं आणि टेन्थ. हां, आता तुम्ही सध्या एट नाईन टेनचे जे विद्यार्थी आहेत सध्या ह्या वळणावर आहेत की तुम्ही जीवनाच्या हे तीन वर्ष तुम्हाला कलाटणी देणार आहेत. तुम्ही डॉक्टर्स होणार की इंजिनियर होणार, आता दोनच ऑप्शन आहेत सध्या शैक्षणिक क्षेत्रामध्ये प्रगतीसाठीचे, आणि इतरही अनेक ऑप्शन्स आहेत, पर्याय भरपूर आहेत. पण तुम्ही जर या तीन वर्षामध्ये जर कष्ट केले, दहावीच्या विद्यार्थ्यांनी या टेन याच्यामध्ये, आता त्यांची काय आपली C B S E exam ही फेब्रुवारी महिन्यामध्ये राहते. किती महिने राहिले आता? फक्त सात महिने दहावी टेनच्या विद्यार्थ्यांसाठी. आणि तुमचा C B S E pattern आहे. विशेषतः मला तुमच्या पालकांचं खूप अभिनंदन करावं असं वाटतं की त्यांनी तुम्हाला सी बी एस ई स्कूलला टाकलेले आहे. आता जे आपल्या राष्ट्रीय स्तरावरची जेवढे एक्झाम राहतात, नीट किंवा जे डबल ई, त्याचा सर्व पॅटर्न हा C B S E patterns असतो. परंतु ज्यांच्यामध्ये डेडिकेशन, समर्पण वृत्ती म्हणजे डेडिकेशन आणि हार्ड वर्क ज्यांच्यामध्ये करायची इच्छा असते तो निश्चितच या परीक्षा काय करतो, क्रॅक करतो. हार्डवर्क म्हणजे नेमकं काय? जो मला सिलेबस किंवा माझं जे चॅप्टर आहे विशेषतः मॅथ सायन्स, मॅथ असेल तर टीचर्सने आज जे शिकवले मॅथमॅटिक्सचं एक्सरसाइज असेल कमीत कमी घरी मी दोन ते तीन वेळेस सोडवेल. असं कोण करतं का? आहे का तुमच्यापैकी तीन वेळेस एक्सरसाइज, मॅथचा एक्सरसाइज तीन वेळेस पुन्हा पुन्हा सोडवायचं? मित्रो, पुढच्या आयुष्यामध्ये जर आपल्याला यशस्वी व्हायचं असेल तिथे तुम्हाला नको डेडिकेशन्स आणि हार्डवर्क शिवाय पर्याय नाही आहे. आमच्या बरोबरीचं तुम्ही आपले क्रिकेटपटू सचिन तेंडुलकर यांचं नाव ऐकलंय का? ऐकलंय का? हां. आणि विनोद कांबळी नाव ऐकलंय का कोणी? पण कमी लोकांनी ऐकलंय ना. हां. सचिन तेंडुलकर आणि विनोद कांबळी यांनी त्यांचे क्रिकेट जीवन शालेय क्रिकेटमध्ये जे सोबत खेळले, त्यांचे क्रिकेटचे कोच सुद्धा रमाकांत आचरेकर एकच होते. हे दोन विद्यार्थी क्रिकेट खेळणार, एक सचिन तेंडुलकर आणि एक विनोद कांबळी. त्यांना त्यांनी सारखं शिकवलं. दोन्ही शालेय जीवनामध्ये सोळा वर्षाखालील विद्यार्थ्यांची हॅरिस शिल्ड ट्रॉफी राहते, त्यांनी दोघांनी सहाशेच्या पुढे रन बनवून एक रेकॉर्ड बनवला नाबाद. जेव्हा झिम्बाब्वे देशाची टीम आपल्या देशामध्ये येते तेव्हा विनोद कांबळींनी सलग दोन द्विशतक केले होते. सचिन तेंडुलकरही होते, पण सचिन तेंडुलकर जे त्यांची खेळाविषयी जी प्रॅक्टिसची जी समर्पण वृत्ती होती ती अत्यंत विनोद कांबळीपेक्षा कित्येक पटींनी जास्त होती. पण विनोद कांबळी जसं त्याला यशस्वी होत गेले, त्यांच्या आर्थिक पैसा मिळत गेला, तर त्यांनी इकडे पार्टी करणे, वेळ इकडे अनावश्यक ठिकाणी घालवणे, त्याच्यामुळे त्यांचं क्रिकेटवरचं लक्ष कमी झालं आणि क्रिकेटच्या टीममधून बाहेर पडले. आणि सचिन तेंडुलकर त्या टीममध्ये शेवटपर्यंत टिकून राहिले आणि आज आपण त्यांना क्रिकेट ऑफ गॉड म्हटलं जातं. मित्रो, सांगायचं तात्पर्य असं आहे, तुम्ही जे काही करत असाल त्याच्यामध्ये जर समर्पण वृत्तीने आणि डेडिकेटली जर केलं तर तुम्हाला शक्य आहे.
Principal, teachers, honored guests, and my dear friends. A very good morning to all of you. It is a matter of a great pride and honor for me to stand here as a head girl of our esteemed school. I sincerely thank our respected principal, teachers, and each one of you for believing in my potential and giving me this wonderful opportunity. Wearing this badge is just not a privilege, it is a responsibility. As a head girl, I promise to carry out my duties with response, uh, with courage, Responsibility. I will strive to be a role model, a helping hand, and a voice for every student. Together, let's all build our school environment filled with respect, courage, and compassion. I'm excited to serve, to learn, and grow with all of you. Thank you so much for your trust and support. Jai Hind.
To thank our respected principal ma'am, teachers and all guests for making today investiture ceremony a memorable one. A big congratulations to all the newly elected leaders. May you lead with dedication and honesty. Special thanks to organizing team and everyone who worked behind the scenes to make this event a success. Thank you all for presence and support.
Director ma'am, principal ma'am, and all dear parents. Good morning. I am Nirvigna Chandrakant Patil from cl- class nine. I am a new sports captain of our school. Sports is not just about winning trophies and medals. They teach us dedication, respect, and discipline. This batch is just not a, this batch is just not a title. It is a responsibility to uphold the spirit of sportsmanship and teamwork. As a sports captain, I promise to all the students of Little Blossom School, every student gets chance to participate in sports. Thank you.
Loknayak news.